नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
प्रशांत कोरटकरला प्रसाद देणारच, महापुरुषांच्या बदनामी प्रकरणी संभाजी ब्रिगेड आक्रमक. नागपूर येथील प्रशांत कोरटकर यांनी कोल्हापूरचे इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना केलेल्या फोनमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राष्ट्रमाता जिजाऊ यांच्याबद्दल बदनामीकारक वक्तव्य केलंय. त्याची रेकॉर्डिंगही व्हायरल झाली आहे. त्याच्या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करत आहोत, त्याचा यथेच्छ कार्यक्रम करू, असा इशारा संभाजी ब्रिगेडतर्फे देण्यात आलाय. संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिन सावंत देसाई यांनी बुधवारी पनवेल येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेत संभाजी ब्रिगेडची भूमिका स्पष्ट केली. यावेळी कोकण अध्यक्ष सुभाष वसंत सावंत, कोकण कार्याध्यक्ष विश्वनाथ मगर, मकरंद जाधव, रायगड उत्तर जिल्हाध्यक्ष संतोष कदम यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
ढकलून द्या किंवा मी कुठे होऊन पण देणार नाही. आता इच्छा त्यांची आहे, ती त्यांनी पूर्ण करावी अशी आमची मागणी आहे. आणि आज बघा, तुम्ही विचार करा, आज गृह मंत्रालय त्यांच्याकडे आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते आहेत, त्यांची माझ्यामध्ये थर्ड टर्म असेल, बरोबर ना, सेकंड टर्म आहे. तर इतका मोठ्या माणसाने महाराष्ट्रामध्ये जर एखादा माणूस महापुरुषांचा अपमान करतोय आणि त्यांची टॅगलाईन आहे छत्रपती का आशीर्वाद आणि महाराष्ट्राचे त्यांची सत्ता आलेली आहे, तर महाराज महाराजांचा अपमान जर देवेंद्र फडणवीस जर सहन करत असतील, मग त्यांचं एकोणीस तारखेचं ते स्टेटमेंट आहे ते चुकीचं असू शकतो, पण ते खोटं बोलत होते.
महाराष्ट्र ह्या अशा माध्यमातून ब्राह्मणांची जी डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न होत होता असं तुम्हाला वाटतं का या सर्व गोष्टींवर?
बघा, मी हा फितूर, आम्ही पूर्ण ब्राह्मण समाजाच्या काही विरोधात नाही आहोत.
म्हणजे फितूर ब्राह्मणांचा.
आणि आज इतके वर्ष म्हणजे त्यांना सेफ केलं जातं ही गोष्ट मी नाकारू शकत नाही, कारण की सोलापूरकरचं प्रकरण झालं, त्याच्यावरती काही गोष्ट घडली नाही. शिवाजी महाराजांचा पुतळा पाडला, त्याच्या टेंडर ज्या माणसाला मिळालं होतं त्याच्यावरती काही कारवाई झालेली नाही. आता कोरटकर म्हणजे अजूनही कोरटकर अटकेत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. आता या गोष्टीला घडून तीन दिवस झाले, मग आपली जी गृह मंत्रालय आहे ते झोपलंय का? तो त्यांना करायचंच नाहीये, किंवा त्यांना महाराष्ट्रामध्ये जातीयवाद वाढवायचा आहे, दोन समाजांमधली दरी वाढवायची आहे, त्यांचं नक्की चाललं काय? तुम्ही एक लक्षात ठेवा, महापुरुषांचे अपमान करण्याचे काहीतरी त्यांचे काम आहे, त्याची कारण आहे. एक तर पहिली गोष्ट, रोज महापुरुषांचा अपमान करायचा आणि त्यांचे जे फॉलोअर्स असतात ना, त्यांचे जे हे असतात त्यांना शंभर टक्के यूज टू करायचं महापुरुषांना. म्हणजे काय, तुमच्यामध्ये त्यांच्याबद्दल असलेली जी प्रेम भावना, आदर, हा सन्मान संपवायचा. रोज अपमान झाल्यावरती कोणाला फरक पडणार नाही. पण एक लक्षात ठेवा, त्यांचं जे वर्ण वर्चस्ववादी लोकांचं जे हे आहे, त्याची जी थिंकिंग आहे तिला आम्ही शंभर टक्के पुरून उरणार आहोत. आम्ही कधीही कुठलीही गोष्ट, जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेड आहे, शेवटचा कार्यकर्ता आमचा जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही महापुरुषांच्या अपमानाला होऊन देणार नाही. आणि जो कोणी करणार तुम्हाला लवकरच गुड न्यूज मिळेल. आणि हे शंभर टक्के तुम्हाला मी सांगतो की या वेळेला संभाजी ब्रिगेडने ठरवलेलं आहे की आम्ही प्रसाद कोरटकरचा जाहीर कार्यक्रम करणार, तो पण टप्प्यात.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज, सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.